Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
अवैधरित्या गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या ट्रकला वडकी पोलिसांनी घेतलं ताब्यात. नागपूर हैदराबाद नॅशनल हायवे क्रमांक चव्वेचाळीस वर वडकी हद्दीतून पांढरकवडाकडे गोवंशाची अवैधरित्या कत्तलीसाठी वाहतूक करून घेऊन जाणाऱ्या अशोक लेलँड आयशर क्रमांक एम एच चाळीस सी टी शून्य चार बत्तीस आणि आयशर क्रमांक एम एच चाळीस सी डी तेरा चाळीस प्रत्येकी किंमत वीस लाख रुपये प्रमाणे एकूण चाळीस लाख रुपये या दोन्ही वाहनांची वडकी स्टेशनला माहिती मिळताच सापळा रचून सकाळच्या सुमारास साडेचार वाजता दोन्ही वाहन पोलीस स्टेशन हद्दीतील देवधरी घाटात ताब्यात घेतले आहे. सदर वाहनातून पंचवीस गोवंश प्रत्येकी किंमत वीस हजार रुपये प्रमाणे असे एकूण पाच लाख रुपये गोवंश आणि शून्य चार आरोपी ताब्यात घेतले आहे. सदर आरोपितांवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम पाच पाच अ पाच ब आणि प्राण्यास क्रूरतेने वागविण्यास प्रतिबंध अधिनियम अकरा अन्वये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहोत. सदर कारवाईत एकूण पंचेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा रामेश्वर व्यंजने यांचे मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनचे पोनी सुखदेव बोरकडे, साय प्रशांत जाधव, पोहेको विनोद नागरगोजे, पोना अंकुश पाथोडे, पोको किरण दासरवार यांनी केली असून पुढील तपास वडकी पोलीस करीत आहेत. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.